नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र बहिरवाडी येथे गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी बाबांच्या प्रेरणेनं व युवा कीर्तनकार हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित वीस दिवसीय बालसंस्कार शिबिराची सांगता देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं काल्याची दहीहंडी फोडून करण्यात आली. भावी पिढी संस्कारक्षम होण्यासाठी बालसंस्कार शिबिरे ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी बोलताना केलं. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनात स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बाललीलांचं वर्णन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. वारकरी बालसंस्कार शिबिरातून आई वडिलांची सेवा करणारी संस्कारशील व निर्व्यसनी पिढी घडेल. बालसंस्कार शिबिराची शिदोरी ही भावी पिढीला ऊर्जा देणारी ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी वीस दिवस चालणाऱ्या वारकरी बालसंस्कार शिबिरात सकाळ संध्याकाळ अन्नदान करणाऱ्या दात्यांची स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते श्रीफळ देऊन व प्रसाद देऊन गौरव करण्यात आला. बालसंस्कार शिबिराचे मुख्य संयोजक युवा कीर्तनकार गायनाचार्य हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज नांगरे यांनी शिबिरात योगदान दिल्याबद्दल सर्व महाराज मंडळींचे आभार मानले आहे. उपस्थित भाविकांना महाप्रसादाच्या वाटपानं वारकरी बालसंस्कार शिबिराची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.